60 वर्ष ओळखले साठी कसं तरी होईल ना, काहीतरी ऍक्टिव्हिटी वाढली. त्यांना कुठं वाटतं म्हातारे? लहानपणी आम्हाला एक खायला मिळत नव्हतं. त्याच्या घरी जेवण असेल तिथं फार कृपा साप त्याला दोन चार बाजल्या बाजूलाच झाकून ठेवायला लागायचं.
गावभेट दौऱ्याचा.
आळंदीवाले मतदार ग्रामीण.
सगळ्यांना ओम गुरु दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
बरी आहे.
धन्यवाद.
बघून घे, कांद्याला सुद्धा लागत नाही. बाहेरच्या लोकांच्या समोर सांभाळलेली तरी.
हो ना.
खालीच करा, थोडं दिसेल.
थांबा, काय करूया?
तसंच बाहेरून येतो.
हा, हे करा, मला वाटतं बाजूला.
एक सारखं
तिच्या मागे मी, माझ्या मागे ती.
बरोबर दिसतंय.
लक्ष्मीपूजन दीपावलीचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस. हिंदू धर्मशास्त्रामध्ये म्हणजे अमावस्या म्हटलं की लोकांच्या मनामध्ये एक वेगळी धाकधूक असते, परंतु ही एकमेव अमावस्या अशी आहे की ज्या दिवशी लक्ष्मीचं स्वागत केलं तर पूजा केली जाते आणि म्हणून ही लाभाची अमावस्या आहे. आणि आज ही दिवाळीचं पर्व आहे. या दिवाळीच्या पर्वामध्ये आपण सगळी मंडळी आज आमच्या घरी येऊन आम्हाला उभयताना शुभेच्छा दिल्या. राजू घोलपनी या ठिकाणी पोर्ट्रेट आणलं आणि जुन्या आठवणीला त्या निमित्तानं उजाळा मिळाला की कधी काळी मी असा होतो.
आता लोकांना या निमित्तानं दाखवता येईल. आपण सगळी मंडळी एका विशिष्ट हेतूने आणल्याची मला पूर्ण कल्पना आहे. म्हणून राजकारणामध्ये बऱ्याच गोष्टी त्या उघडपणे बोलायच्या नसतात. जो तो आपला या ठिकाणी ताकद आजमावतो आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने गावोगावी हिंडता, याचा रोज मी लेखाजोखा घेतो आहे. आपण काम करत राहा. आपल्या सगळ्यांची वैयक्तिक माझी चर्चा झालेली आहे, त्यामुळे स्पष्टपणाने काही गोष्टी बोलण्याची अजिबात गरज नाही. शेवटी राजकारणामध्ये पूर्वीच्या काळामध्ये त्याचं काम पाहून उमेदवारी दिली जात होती, आतीगुती पाहून उमेदवारी दिली होती. अलीकडच्या काळात सर्वे केला जातो आणि सर्वेच्या माध्यमातून ज्याला जास्ती पसंती असेल त्याचा प्रामुख्याने विचार केला जातो. आता ही पसंती व्हायची असेल तर त्याला वातावरण निर्मिती करावी लागते. आणि वातावरण निर्मिती म्हणजे लोकांच्या जास्तीत जास्त जवळ जावं लागतं, ओळख निर्माण करावी लागते. आणि ती संधी तुम्हाला या निमित्ताने पुढच्या महिना दोन महिन्यामध्ये तुम्ही त्या निमित्तानं वातावरण निर्मिती करा. आणि एकदा वातावरण निर्मिती झाली की ती बदलण्याची ताकद कशामध्ये नसते. त्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती राहणार आहे. तरुण अनेक कार्यकर्ते आलेले आहेत, तुम्ही माझ्या मामाच्या गावची सगळी मंडळी आहात. त्यामुळे आपण जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत जा, जास्तीत जास्त आपला उमेदवार जो कोणी आहे तो लोकांच्या पसंतीला कसा उतरेल याची दक्षता घ्या, एवढीच विनंती तुम्हाला या निमित्ताने. तर राजकारणातले फंडे मी काही सांगायला पाहिजे असं काही नाही. खाजगीमध्ये काही गोष्टी सांगता येतात, पण उघडपणानं बऱ्याच गोष्टीची चर्चा करता येत नाही. आपल्यासारखे अनेक लोक इच्छुक आहेत, आपल्याला राजकारणात त्यांचीसुद्धा गरज आहे आणि तुम्हालासुद्धा त्यांची गरज आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी संयमाने आणि शांततेने आपले विचार लोकांच्यापर्यंत न्या, आपला उमेदवार लोकांच्यापर्यंत न्या, एवढीच विनंती तुम्हाला करतो. दिवाळीच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.